तर इकडं पाणी साचलंय, इकडं पाणी साचलंय, तिकडं पाणी साचलंय, तर चहू बाजूला पाणीच पाणी साचलंय. तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या utreshwar Chate vloge ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघू शकता मित्रांनो, इकडं आम्ही भाजीपाला लावलेला आहे थोडासा. तर आपल्या कोट्याच्या शेजारीच इकडे बघू शकता. तर वांगे काही लावलीत आणि मिरच्या काही लावल्या थोड्याशा. तर इकडं पण बघू शकता वांगे आणि मिरच्या, इकडं मिरच्या आहेत आणि इकडे हे वांगे ती खुरपाची राहिलेली आहेत. तर बघू शकता मित्रांनो, इकडं इतका पाऊस झालेला आहे आज पण की अक्षरशः इथं पाणी साचले. तर पाणी हे काढून देण्यासाठी तिकडं जागासुद्धा नाही मित्रांनो. तर पाणी इकडं असं काढून द्यावं लागतंय, कारण तिकडं उमाट आहे आणि इकडं उतार आहे. तर त्याच्यामुळे इथं साचून राहिले तर साचून साचून पाणी इकडं निघून जात आहे. तर बघू शकता मित्रांनो, इतकं पाणी साचलंय, खूप खूप पाऊस झालेला आहे आम्हाला. आणि बघू शकता इकडं वरी दिवससुद्धा निघालेला नाही अजून. तर बघू शकता इकडं, तर इतकं मोठं पाणी साचलंय. तर त्याच्यामध्ये मिरच्याचे झाड आहेत ते पिवळे पडलेले आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो. तर बघू शकता इकडं, तर ही इकडं बघा आम्ही चवळी लावलेली खायला. तर इकडं ही वांग्याची झाडं आहेत, तिथं मिरच्याची पण थोडीशी झाडं आहेत दोन चार कडीला, तर ती पण पिवळी पडलीत आणि वांग्याची झाडं पण तेव्हा का पिवळे पडलेत तिकडं. तर बघू शकता. तर मी छत्री घेऊन रेडी, कारण पाऊस केव्हा पण येऊ शकतो आणि आपला मोबाईल पण भिजू शकतो, त्यासाठी आपला छत्री घेऊन उभारलोय. तर थेंब यायला लागलेली तरी पण. तर बघू शकता इकडं किती मोठं पाणी साचलंय. आणि मित्रांनो बघा इकडं आपल्या आंब्याची झाडं आहेत. ती तुम्हाला फर्स्ट ब्लॉग आपला इथंच का आपण काढलेला आहे आंब्याच्या झाडामध्ये. तर तो ब्लॉग पाहिला नसेल तर आपला उन्हाळ्याचा ब्लॉग आहे 2-3 महिन्याखालला, तर ते ब्लॉग पाहून घ्या तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, इकडं आंबे बरेच मोठे झाले तो तेव्हापासून. तर इकडं पण बघू शकता, इकडं मिरच्या आहेत आणि तिकडं वांगे, ती वांगे खुरपायचे राहिलेत. इकडं मिरच्या खुरपून ओके केलेले आहेत. तर बघू शकता, तर पाऊस काहीच काम करू देना मित्रांनो. तर इतका पाऊस झाला की खूप खूप पाऊस झालेला आहे आम्हाला आणि अजून पण चालूच आहे पाऊस. तर बघू शकता मित्रांनो, इकडं आपल्या आंब्याची झाडं एकदम मस्त झालीत. तर औंधा उन्हाळ्याला एका माणसाची सावली पूर्ण एक माणसाला म्हणजे बाज बसायपुरती सावली औंधा हे आंबे करण्यात आपल्याला उन्हाळ्यामध्ये बसाय. आणि ह्याला औंधा आंबे पण लागले होते मित्रांनो. तर आपण ह्याचे 2-4 रस पण खाल्लेले आहेत औंधा. तर पुढल्या वर्षी भरपूर आंबे लागतील ही अपेक्षा आहे ह्यांच्याकडून. तर अशी मेहनत आपण पण केली त्यांच्यासाठी. तर आपला ब्लॉग आजचा कंटिन्यू वॉचिंग करा. तर चॅनल आपल्या सबस्क्राईब अजून पण केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, इकडं आपण घाससुद्धा लावून ठेवलेला होता, कारण आपल्याला बेणं लावायचं होतं, त्यासाठी हे घास लावून ठेवला होता. तर हे घासाचं जे बेणं आहे, वाण आहे, ते बुलेट 4G नावाचं वाण आहे. तर बघू शकता, तर इकडं बघू शकता हे आपले आंबे आहेत. तर आंब्यामध्ये लावलं नाही, कारण काय होतं माहिती का की आमचे पहिल्या वेळेस बिन एका जागेवर आम्ही आंब्याच्या ह्याच्यामध्ये घास लावला होता आणि ते आंबे वायाला गेले, त्याच्यामुळे आपण ह्या आंब्याच्या झाडामध्ये आपण घास लावलेला नाही मित्रांनो. तर बाजूला आपण घास लावलेला, तर हे रान रिकामच आहे. फक्त औंधाची साल, फक्त हे माळवं घेतले थोडंसं खायण्यापुरतंच, जेणेकरून आपल्याला खायला भागेल. तर तिकडं वांगे बघू शकता आणि इकडं हे फ्लावर लावलेली थोडीशी खाण्यासाठी आपल्याला. तर पलकून मिरच्या आहेत, तर मिरच्या, वांगे आणि फ्लावर असं तीन पिकं आपण लावलेली तर खाण्यापुरते. तर बघू शकता इतका पाऊस झाला की ह्याच्यात पण पाणी साचलेलं आहे इकडं. तर बघू शकता तिकडे पिपळाखाली किती पाणी साचलेलं आहे, तर तुम्हाला दिसत असेल. तर इकडं उकांडासुद्धा भरलेला आहे फुल, बघू शकता. तर इतकं पाणी झालं, इतका पाऊस झाला की पावसानं अक्षरशः बेजार केलं आहे आम्हाला. तर प्रत्येकाला पाऊस आहे का नाही जे वॉचिंग करते त्यांना ते कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट करा आणि पाऊस कधी पडला ते सांगा तुम्ही तुमच्याकडं. तर बघू शकता आमच्याकडं तर खूप खूप पाऊस आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं आमच्याकडली शेती आहे. तर आपण खाण्यापुरतं लावले, जसं की आपण हे असतं समजा परसबागेतील शेती, तर असं थोडंसं लावलेले. तर ह्याच्यामध्ये ह्या आंब्याच्या झाडामध्ये आपल्या उन्हाळ्याला कोंबडे हे राहतात. तर ह्या आंब्याच्या झाडाखाली सावली पण खूप राहते उन्हाळ्याला आणि ह्याला आंबे पण आले ते औंधा. तर दोन चार रस आपण ह्याचे औंधा पण खाल्लेले आहेत आणि पुढल्या वर्षी जास्त आंबे देतील अशी अपेक्षा आहे ह्यांच्याकडून. तर मित्रांनो, हे होता आजचा ब्लॉग. तर आपला ब्लॉग कंटिन्यू वॉचिंग केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून पण सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या व्हिडिओला शेअर आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करा. तर चला मित्रांनो, उद्या भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.